जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. Dhanraj Birajdar Official या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज संभाजी ब्रिगेडची उमरगा येथे शासकीय विश्रामगृहात स्थानिक स्वराज्य संस्थाच्या पार्श्वभूमीवर बैठक मोठ्या उत्साहात पार पडली. या बैठकीला संभाजी ब्रिगेडचे प्रदेश उपाध्यक्ष अभिमन्यू पवारसाहेब, संभाजी ब्रिगेडचे संपर्क प्रमुख अण्णासाहेब सावंत, संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष शरदजी पवारसाहेब, संभाजी ब्रिगेडचे उमरगा तालुका अध्यक्ष अण्णासाहेब पवार, संभाजी ब्रिगेडचे लोहारा तालुका अध्यक्ष धनराजभाऊ बिराजदार, संभाजी ब्रिगेडची लोहारा टीम व संभाजी ब्रिगेडची उमरगा टीम, तसेच संभाजी ब्रिगेड महिला आघाडीच्या तालुका अध्यक्षा, संभाजी ब्रिगेडची पूर्ण महिला टीम यासह अनेक पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. मोठ्या उत्साहामध्ये ही बैठक पार पडली. संभाजी ब्रिगेडच्या वतीने येणाऱ्या काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्था मोठ्या उत्साहात लढवण्यात येणार आहेत.
जय जिजाऊ, जय शिवराय. रक्ता रक्तात मिलना के. जय जिजाऊ, जय शिवराय. अरे देश की ब्रिगेड, संभाजी ब्रिगेड. देश की ब्रिगेड, संभाजी ब्रिगेड. अरे उठ तरुणा जागा हो, संभाजी ब्रिगेडचा जागा हो. अरे उठ तरुणा जागा हो, संभाजी ब्रिगेडचा जागा हो. देश की ब्रिगेड, संभाजी ब्रिगेड. देश की ब्रिगेड, संभाजी ब्रिगेड.
सर्वांना जय जिजाऊ. आपण आगामी येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती व स्थानिक स्वराज्य संस्था च्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर संघटनात्मक बांधणी असेल किंवा संभाजी ब्रिगेडची पुढची वाटचाल कशी असेल या पार्श्वभूमीवरती आज उमरगा शासकीय विश्रामगृह या ठिकाणी संभाजी ब्रिगेडच्या वतीने बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. या बैठकीला संभाजी ब्रिगेडचे नेते शिवश्री अभिमन्यूजी पवार साहेब, दुसरे नेते सावंत साहेब, जिल्हाध्यक्ष शरद पवार साहेब यांच्यासह सर्वच मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहिले. आपण सगळेजण इथं जमलो आहे कारण पंचायत समिती आणि जिल्हा परिषद कशा पद्धतीने लढवली गेली पाहिजे किंवा कशा पद्धतीने संभाजी ब्रिगेडची वाटचाल असली पाहिजे. कारण गेल्या लोकसभेचा आणि विधानसभेचा अनुभव पाहता येणारी स्थानिक स्वराज्य संस्था जितकी ब्रिगेडसाठी आवश्यक आहे तितकीच होरपळून निघालेल्या जनतेसाठी सुद्धा आवश्यक आहे. कारण एक बाजूला हा महाराष्ट्र दुष्काळामध्ये होरपळत आहे, जनावर वाहून जात आहेत, पीक वाहून जात आहे, सर्व काही वाहून जात असताना तिकडं नातवाचा हट्ट पुरवण्यासाठी आपल्या मंत्रिमंडळातले एक मंत्री टेस्ला कंपनीची कार आपल्या नातवाला गिफ्ट करून देत आहेत किंवा स्वतः वापरण्यासाठी घेत आहेत. ही तफावत पाहता महाराष्ट्रामध्ये जर क्रांती घडवायची असेल तर संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये जनतेने सुद्धा विचार करायला पाहिजे, कारण ही लढाई ही आजची लढाई नाही, विस्थापित विरुद्ध प्रस्थापित ही लढाई अनेक वर्षापासूनची आहे आणि तो लढा संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून आपण जोमाने लढत असताना आपल्याला त्या ठिकाणी आपण पाहत आहोत मित्रांनो. त्यामुळं मोजके जरी असलो तरी निष्ठावंत आपण आहोत याचा सार्थ अभिमान आपल्या येणाऱ्या पिढीला सुद्धा असणार आहे, आपल्याला सुद्धा असणार आहे. एक बाजूला सगळे सत्तेकडे पळत असताना आपण आपलाच दांडा, आपलाच झेंडा, आपल्याच पक्षाचा अजेंडा आपण सर्वसामान्यांसाठी तळागाळात राबवत असताना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे मित्रांनो. या ठिकाणी आलेल्या सर्व मान्यवरांचं शब्दसुमनाचं स्वागत करतोच करतो. जय हिंद.
संमेलन करून देऊ. राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ महासाहेब, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सावित्रीबाई फुले, अण्णाभाऊ साठे, अहिल्याबाई होळकर, संत तुकाराम महाराज, संत तुकडोजी महाराज, भगतसिंहापर्यंत सर्वच महामानवांना माझा त्रिवार मानाचा मुजरा करतो. आज धाराशिव तुळजापूर विभागाची बैठक या ठिकाणी या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष सुश्री शरदजी पवार साहेब आणि त्यांच्या जसा तालुक्याला मेसेज येईल तशा पद्धतीने या बैठकीचं नियोजन केलेलं आहे. तेच आपणाला आपण येणाऱ्या नगर परिषद असतील, पंचायत समिती असतील, जिल्हा परिषद असतील, या निवडणुकीत स्वबळावर आपण कोणाशी युती करतील नाही करतील हे अध्यक्ष ठरवतील, पण येणाऱ्या नगर परिषद असतील, पंचायत समिती असतील, जिल्हा परिषद असतील, त्याच्यामध्ये आपल्याला संभाजी ब्रिगेडला ताकदीने उतरायचं आहे. आमच्या भागामध्ये उमरगा तालुक्यामध्ये 9 जिल्हा परिषद गट आहेत आणि 18 पंचायत समिती आहेत. त्या उद्देशानं आपल्याला काम करायचं आहे.
त्यावेळेला शिवसेनेबरोबर आमची युती झाली, पक्षाने आदेश दिला शिवसेनेचा आपल्याला सहकार्य करायचं आणि खूप मोठ्या प्रमाणात आपण ते काम केलं. साहेब, आम्ही या दोन्ही मतदारसंघामध्ये प्रामुख्यानं आम्ही टार्गेट केलेला आहे तो उमरगा लोहारा मतदारसंघ. याच्या अगोदरही मी बरेच माझ्या भाषणामध्ये सांगितलं होतं. उद्देश आहे उमरगा लोहारा मतदारसंघ टार्गेट आहे आणि आम्ही त्या दृष्टीनं कामही चालू करतो. प्रत्येक गावात कार्यकर्ता आहे पाटील साहेब. मी मिशन 100 डेजचा कार्यक्रम राबवला आहे, तर प्रत्येक गावात कार्यकर्ता आपण इनडायरेक्टली आणि युवकांची खूप मोठी फळी आपल्याकडे आहे. त्यामुळे हे झालं तर साम दाम आणि दंड भेद सुद्धा वापरू असं उत्तर देण्याची सुद्धा आमची तयारी या ठिकाणी असणार आहे.
त्यानंतर या जिल्ह्याचे संपर्क प्रमुख जी सावंत यांना विनंती करतो त्यांनी.
मला मार्गदर्शन करा.
जय जिजाऊ. आणि आपल्याला आपली पोरं कशी आता यावेळेस जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये जातील याच्यासाठी आपण लक्ष केंद्रित करू. सुंदर उदाहरण आहे बघा, फोर्ड नावाचा एक शास्त्रज्ञ होता अमेरिकेचा, अल्फ्रेड फोर्ड. आणि त्यांनी काय केलं, आफ्रिका खंडात गेला. त्या आफ्रिका खंडातल्या एका सरकारकडून त्यांनी 100 एकर जमीन घेतली विकत, जंगलातली. तो काय करायचा, रोज सकाळी उठलं ना की 3 तास बसायचं एका जागेवर आणि व्यवस्थित नियोजन करायचं कामाचं. आणि तो 12-13 तासाचं काम आहे ना 5च तासात पूर्ण करायचं. पण ते 5 तासात कसं करायचं त्याच्यासाठी 3 तासाचं नियोजन करायचं. आणि त्याच्या नियोजनामधून आपल्याला जो ट्रॅक्टर आलाय ना तो त्या फोर्डच्या नियोजनाचं ते फलित आहे. पहिला जगातला ट्रॅक्टर हा फोर्ड ट्रॅक्टर अल्फ्रेड फोर्डने तयार केला, तो त्याच्या प्लॅनिंगचा तो भाग आहे. म्हणून आज आपण ठरवलं ना, अत्यंत चांगलं प्लॅनिंग करून गेलो तर कमी खर्चात आपल्याला यश मिळेल. आणि त्यासाठी आपण नंतर बसू, पण सगळ्यात अगोदर ते लक्षात ठेवा की तुमची तयारी करायची असेल जिल्हा परिषद असो पंचायत समिती, बूथ प्रशिक्षण शिबिर एक दिवसाचं 2-3 दिवसात पटकन अरेंज करा. ते झालं त्याची बातमी येऊ द्या, पुन्हा बसून अशा पद्धतीने जाऊया. एवढीच अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
त्यानंतर या महाराष्ट्राचे नेते संभाजी ब्रिगेडचे प्रदेश उपाध्यक्ष अभिमन्यूजी पवार साहेब यांना विनंती करतो की त्यांनी मार्गदर्शन करावं.
जिजाऊ शिवराय शंभूराजे फुले शाहू आंबेडकर यांच्यासह ज्या ज्या महापुरुषांनी तुमच्या आमच्या जीवनाला एक आयाम देण्याचा विचार देण्याचा प्रयत्न केला त्या सर्वच महापुरुषांना मानाचा मुजरा. आजच्या या बैठकीसाठी उपस्थित असलेले माझे मित्र या जिल्ह्याचे संपर्क प्रमुख अण्णासाहेब सावंत, या जिल्ह्याचे अध्यक्ष शरद पवार, मराठा सेवा संघाचे जिल्हा कार्याध्यक्ष सचिन भैया पवार, या तालुक्याचे अध्यक्ष अण्णासाहेब पवार, मोहोळ तालुक्याचे अध्यक्ष धनुभाऊ बिराजदार, आमचे सोनकांबळे कोकाटे, नुकतीच वाहतूक आघाडीसाठी निवड झालेले शहाजी पाटील साहेब, आमच्या जिजाऊ ब्रिगेडच्या महिला आघाडीच्या अध्यक्षा सुशीलताई भोसले, यशोधा पवार, आपण सर्व जमलेले मित्र, बंधू भगिनींनो, खरं म्हणजे अत्यंत उत्साहात आपले सगळ्यांची भाषणं या ठिकाणी झाली. जिल्हा अध्यक्ष असतील किंवा दोन तालुका अध्यक्ष आणि संपर्क प्रमुख, त्याच्यावरती मी काहीतरी परत व्यक्त व्हावं, बोलावं असं काही शिल्लक राहिलेलं नाही आहे. पण येणाऱ्या ज्या निवडणुका आहेत जिल्हा परिषद पंचायत समितीच्या अनुषंगानं, मागच्या 15 दिवसापासून अण्णा शरद भैया सातत्यानं फोन करणं आणि मला सतत अस्वस्थ करणं ह्या दोघांनी चालू ठेवलं होतं की आता निवडणूक आली तर आपल्याला पुढचे कुठल्या पद्धतीने पुढे जायचं.
रघुभाऊच्या मध्यंतरी मला फोन आला की ओळीची आपल्याला पंचायत समिती आपण भैया लढवणार आहोत, काय केलं पाहिजे. खरं म्हणजे मला प्रचंड आनंद आणि समाधान आहे की राज्यामध्ये आणि देशामध्ये प्रचंड ताकद असणारे वेगवेगळे पक्ष असताना ज्या पक्ष संघटनेकडे द्यायण्यासाठी काहीही नाही, त्या संभाजी ब्रिगेडचा कार्यकर्ता मी ह्या व्यवस्थेच्या विरोधात लढायला तयार आहे म्हणतोय, हेच मोठं यश आपल्या संघटनेच्या विचारधारेचं आणि तुमच्या सगळ्यांचं. मला खरंच तुमच्या सगळ्यांचा अभिमान आणि आनंद वाटतो की जेव्हा सगळीकडे वनवा पेटलेला असतो, सगळे पशु पक्षी प्राणी पळून जायला लागतात, तेव्हा एक छोटीशी चिमणी एका नदीवरती जाते आणि दोन थेंब पाणी क्वचित भरते आणि ती आग विझवण्याचा प्रयत्न करते. तेव्हा एक कावळा तिला विचारतो, अगं चिमणे, एवढा मोठा वनवा पेटलाय, सगळे पळून चालले तरी तू दोन थेंब पाणी टाकून काय होणार आहे? तेव्हा ती चिमणी सांगते, जेव्हा कधी ह्या जंगलाला आग लागल्याचा इतिहास लिहिला जाईल तेव्हा माझी नोंद ही आग विझवणाऱ्याच्या नोंदीमध्ये होईल, माझं नाव त्या आग विझवणाऱ्यामध्ये जाईल, आग पेटवणाऱ्यामध्ये नाही. तसं आजची ही जी राजकीय आग महाराष्ट्रभरामध्ये जी प्रचंड अस्वस्थता निर्माण झाली, सर्वसामान्य माणूस, शेतकरी, कष्टकरी अस्वस्थ आहे, इथली महिला भगिनी सुरक्षित नाहीये, इथला विद्यार्थी अस्वस्थ आहे, प्रशासकीय यंत्रणा देखील अस्वस्थ आहे. अशा परिस्थितीमध्ये संभाजी ब्रिगेडसारखी एक चिमणी ती आग विझवण्याचा प्रयत्न करते, याचा सार्थ अभिमान मला आहे आणि त्याचा प्रत्येक जण तुम्ही इथे भाग आहात. येणारी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक फार मोठं असं काही मोठं युद्ध आहे अशातला भाग नाही, पण आपल्यासाठी मोठं आहे, मोठ्या पार्टीसाठी ते छोटं आहे फार. ही लढाई कार्यकर्त्याची समजली जाते. विधानसभा आणि लोकसभेची निवडणूक ही नेत्यांची असते आणि जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक ही कार्यकर्त्याची निवडणूक म्हणून बघितली जाते. कोण बघतंय? प्रस्थापित पक्ष. पण संभाजी ब्रिगेड एक अशी पक्ष संघटना आहे की ही निवडणूक कार्यकर्त्याची नाही, तर ही संभाजी ब्रिगेडच्या गाव पातळीवरच्या सर्वसामान्य नेत्याची आहे. इथं असलेला प्रत्येक कार्यकर्ता हा कार्यकर्ता नसून संभाजी ब्रिगेडचा आत्मा आहे म्हणून येतो. तुमच्या प्रत्येकामध्ये नेतृत्व फुललं पाहिजे, उमगलं पाहिजे आणि पुढे जाऊन महाराष्ट्राला, देशाला आणि त्या राज्याला आणि त्या गावाला दिशादर्शक ठरलं पाहिजे, ही संभाजी ब्रिगेडची भूमिका. अनेक जण नकारात्मक चर्चा आपल्यामध्ये करत असतात सातत्यानं, काय आपल्याला होणार आहे का? 2017ची मी इथली जिल्हा परिषदेची निवडणूक माझ्याच नेतृत्वाखाली मी इथं लढवली शरद भैया, आम्ही सुनील सावंत उभं केलं सातपूर जिल्हा परिषद गटामध्ये. आणि जो समोरचा उमेदवार होता, आता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, राहुल पाटील, प्रचंड बलाढ्य माणूस, त्याच्या विरोधातला उमेदवार. अनेक जण हसले, मला भेटायला अनेक मंडळी यायची, मला अनेकांचे फोन यायचे की भैया साहेब काय करताय तुम्ही, राहुल पाटलाच्या विरोधात तुम्ही उमेदवार देताय. आणि सुनील आमचा नुकताच नवीन तयार झालेला पोरगा, त्याला नीट लोकांशी संपर्क माहीत नव्हता, ओळख नव्हती, पण त्याला ताकद देऊन त्याच्या पाठीशी उभं राहणं संभाजी ब्रिगेडचा एक जबाबदार पदाधिकारी म्हणून माझं काम आहे. आणि सुनीलनं ज्या पद्धतीनं आज विधानसभेमध्ये आमदार जो आहे अमोल मिटकरी, त्याला मी या मतदारसंघात फिरवलेलं आहे सुनीलच्या प्रचारासाठी.
तोच सुनील साळुंके आज वेगळ्या पक्षात जरी असला तर तिथं राहून तो आपल्या विचारधारेचं काम करतो. ही ताकद देण्याचं काम संभाजी ब्रिगेडने आजपर्यंत केलं. महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये 9 आमदार असताना 2 खासदार संभाजी ब्रिगेडचे कार्यकर्ते आहेत, ज्यांनी अशाच बैठकाला बसून येऊन संभाजी ब्रिगेडमध्ये येऊन राजकारण आणि समाजकारण शिकले आणि आज तिथे जाऊन तेवढ्या मोठ्या पदावरती ते बसले. असो, त्यांना आपल्या शुभेच्छा आहेत. आता कोणीतरी बोलताना कोण मला वाटतं धनुभाऊ म्हणले की दांडा झेंडा आणि अजेंडा आपलाच पाहिजे, आपलीच चटणी आपलीच भाकर आणि आपलंच घर. संभाजी ब्रिगेड हेच अंतिम ध्येय आहे आपल्याला. जोपर्यंत संभाजी ब्रिगेडचा झेंडा जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि विधानसभेपर्यंत पोहोचणार नाही तोपर्यंत धनुभाऊ असेल, अण्णा असेल किंवा आपला शरद भैया किंवा मी किंवा अण्णासाहेब असेल, आपण कुणालाही इथं शांतपणे बसून चालणार नाही. सोयीचं सवलतीचं राजकारण करून चालणार नाही. मला काय मिळणार आहे ही जी भावना ही अत्यंत वाईट आणि निर्दयी आहे. ज्या संघटनेमध्ये मी काम करतोय ती संघटना मला काय देणार आहे यापेक्षा मी त्या संघटनेसाठी काय देतोय याचा विचार आणि ही भावना जोपर्यंत तुमच्या माझ्यामध्ये येणार नाही तोपर्यंत संघटना बळकट होणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एक वाक्य, जो समाज जे राष्ट्र आपला इतिहास विसरतो तो समाज ते राष्ट्र इतिहास घडवू शकत नाही. सातत्यानं आपण बाबासाहेबांचं हे वाक्य लक्षात ठेवलं पाहिजे. छत्रपती शिवरायांनी जर ठरवलं असतं की माझा बाप सरदार आहे आणि मला ह्या राज्याची नसल्या कुठारी करण्याची गरज नाही, मला काय गरज पडली, आपल्या राजांनी जर ठरवलं तर स्वराज्य उभं राहिलं नसतं. 32 पानाच्या सिंहासनावर आपला राजा बसू शकला नसता. मुरार जगदावानं ज्या पुण्यावरती गाढवाचा नांगर फिरवला त्या पुण्याच्या भूमीमध्ये मासाहेब जिजाऊंनी त्यांच्या हातात सोन्याचा नांगर दिला, म्हणूनच शिवराज्याने स्वराज्य उभं राहिलं. संभाजी ब्रिगेड पुन्हा एकदा त्या भूमिकेत 350 वर्षाचे गेली. हे आपण प्रत्येकाने लक्षात ठेवलं पाहिजे. इथं मला काय मिळणार आहे म्हणून जर तुम्ही आला असाल तर आमच्याकडे तुम्हाला देण्यासारखं काहीही नाही आत्ता नाही. पण निश्चितपणानं सांगतो, तुम्ही जर ह्या विचारधारेशी, ह्या संघटनेशी एकनिष्ठ राहिला, इथं बसलेला प्रत्येक पोरगा भविष्यातला आमदार, खासदार, जिल्हा परिषद, पंचायत समितीचा मेंबर असेल. पण त्याच्यासाठी तुम्हाला प्रत्येकाला स्वतःचं योगदान द्यावं लागेल. आपण शेतकऱ्याची लेकरं आहोत. माधू, वावरात आपोआप पिकतं का? काय करावं लागतं त्याला? उन्हाळा पडला की आपल्याला नांगरावं लागते, पाळ्या मारावं लागतं, 3-3 पाळ्या, 5-5 पाळ्या मारावं लागते, रान तापवावं लागतं. मृग नक्षत्राला पाऊस पडला की पहिल्या पावसानंतर रान आलं की आपल्याला पेरावं लागतं. त्याच्यानंतर कोळपे आले, दुंदे आले, फवारणी आली, खात आला, 12 भानगडी आल्या. त्याच्यानंतर कणीस येतं आणि कणीस आल्यानंतर रास होते, मग त्या राशीचा बाजारात जाऊन तिचे पैसे मिळतात. ही समाजव्यवस्था, ही राज्यव्यवस्था अशीच चालते. तुम्ही आला तर तुम्हाला पद मिळालं, तुम्ही आमदार, खासदार, जिल्हा परिषद मेंबर झाला असं होत नसतं. तुम्हाला तुमची स्वतःची ओळख तयार करावी लागते, तुमचा विश्वास समाजामध्ये तयार करावा लागतो. तर तुम्ही उद्या जिल्हा परिषद मेंबर, पंचायत समिती मेंबर होणार आहात, जिल्हा आमदार, खासदार होणार आहात. त्याच्यासाठी तुम्हाला काम करावं लागतं. आता सुगीचे दिवस आहेत, निवडणुका म्हणजे सुगीचे दिवस आहेत. घराघरात जा, प्रत्येक जण उमेदवार कुणीही असो, तुमचा उमेदवार कोण उभं राहणार आहे माहित नाही, पण संभाजी ब्रिगेड ही जिल्हा परिषद लढवणार आहे, ही पंचायत समिती लढवणार आहे. बरं, उमेदवार कोण का असणार आमचा, पुन्हा येऊ मी आहे तुमच्याकडे. आपल्या आपल्या गावात तरी 100, 200, 500 लोकांपर्यंत जा, त्यांना सांगा. उद्या गुरुभाऊ असेल, अण्णासाहेब असतील, शरद भैया असतील, अजून कुणी उमेदवार असेल आपला, पण लोकांना कळेल ना संभाजी ब्रिगेड लढणार ही निवडणूक. लोकांना कधी कळेल? तुम्ही ठरवलात तर ना. आपण आलो, गप्पा मारल्या, चहा पिला, इथून घरी निघून गेलो, जिकडे तिकडे जय जिजाऊ जय शिवराय, पुढच्या बैठकीला एकत्र बसायचं, चहा प्यायचं. किती दिवस आहे? छत्रपती शिवाजी महाराजांनी हे जर असा ऐकव धरून ठरवलं असतं तर स्वराज्य उभं राहिलं नसतं. खेडेकर साहेबांनी जर ठरवलं असतं ही संघटना उभी राहिली नसती, आपण तिथं सगळेजण एकत्र आलो असतो. साहेबांनी आपल्याला प्रत्येकाला पंचसूत्री दिली आणि त्या पंचसूत्रीमध्ये एक नंबरचा राजसत्ता सांगितली आपल्याला. शिक्षण, अर्थ, धर्म, बाकीच्या सगळ्या बारा भानगडी आहेत. महाराष्ट्रामध्ये प्रचंड मोठी क्रांती आपण सांस्कृतिक क्षेत्रात केली, शैक्षणिक क्षेत्रात केली, सामाजिक क्षेत्रात केली, पण जेव्हा राजकीय सत्ता जोपर्यंत आपल्या हातात येत नाही तोपर्यंत बाकीच्या कुठल्याही सत्तेला अर्थ नाही. प्रत्येक सत्तेची चावी ही राजसत्तेतून जाते हे लक्षात ठेवा. चळवळी भाषणे करण्याने मोठ्या होत नसतात, एक लक्षात घ्या. बोलायला भरपूर आहे, मोठमोठी भाषणं ठोकणारे लोक भरपूर झाले. आता भाषणं करण्याची वेळ नाही. लोकांच्या राशनाचा प्रश्न निर्माण झाला, उद्या तुमच्या माझ्या लेकराच्या भविष्याचा प्रश्न निर्माण होईल. आज शिक्षण व्यवस्था अत्यंत बरबटली, अत्यंत महागडी लेवलवर गेले. आज आमच्या यशोदाला मी सहज विचारलं, तू उमरग्यात काय करते? सामान्य शेतकऱ्याची पोरगी आमची येते, लेकराला शिकवायला उमरग्यात आहे. शहरात राहायचं सोपं आहे का? 10-15 हजार रुपये महिन्याचा खर्च. गावगाड्यातल्या जिल्हा परिषदच्या 44,000 अडाणीला जाण्याच्या मार्गावर आहे सरकार शाळा जिल्हा परिषदच्या. त्यांना जाब कोण विचारणार? जिल्हा परिषदच्या शाळा आणि ST महामंडळाच्या जर बसेस बंद झाल्या तर सामान्य माणसाचं जगणं बंद होणार आहे भविष्यात. हा जाब विचारण्यासाठी तुमची माझी ताकद आणि तुमची माझी एकता आहे गरजेची. हा माणूस फॉर्च्युनर मधून आला आणि तो BMW मध्ये आला, हे सगळ्यात मोठे भ्रष्ट नेते आहेत, हे लक्षात ठेवा. कोण कुठल्याही गाडीत येऊ देत, तुम्ही सायकलीवर आणि मोटरसायकलवर गेलेला माझा कार्यकर्ता त्याच्यापेक्षा लाखपटीने मोठा आहे. मला फॉर्च्युनरवाला आणि BMW वाला नेता आणि कार्यकर्ता नकोय. मला सामान्य टू व्हीलरवरचा कार्यकर्ता असू देत, पण त्याच्या मनामध्ये स्वाभिमानाची आणि बदलाची आग असली पाहिजे, अशी मला या ठिकाणी अपेक्षा करतो. आणि येणारी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती वाटेल तो होऊ देत, युती आघाडी होईल, काय ठरायचं तर ठरेल, आपण आपल्या पद्धतीनं प्रयत्न करूया. पण ज्या ज्या ठिकाणी आपण ही निवडणूक लढवणार आहोत, खिशात पैसे असतील नसतील, पानिपत आपण कोणीही विसरता कामा नये. पानिपताचा फार मोठा वारसा आपल्याला आहे. 15 दिवसाचं उपाशी सैन्य 14 फेब्रुवारी 1761ला जेव्हा मैदानावर उतरलं होतं त्या दिवशी अब्दाली दुपारपर्यंत पळून जाण्याच्या मार्गावर होता. 15 दिवसाचं सैन्य उपाशी होतं. जिंकण्यासाठीच ते माणसं रस्त्यावरती उतरले, त्या युद्धात उतरले होते. फाटलेले कपडे, पायात पायतन नाही, पोटात भूक लागलेली होती. त्यांचं शस्त्र जेव्हा चालत होतं, अब्दाली लाखोचं सैन्य घेऊन आलेला पळायच्या मार्गावर होता. दुपारच्या जर ऊन पडलं नसतं, सैन्य मराठ्यांच्या तोंडावर जर ती कडक ऊन आलं नसतं तर ती लढाई त्या दिवशी आपण जिंकलेली होती. हा इतिहास आपण विसरता कामा नये. त्यामुळे उद्याची जिल्हा परिषद सोम्या उठेल गोम्या उठेल, अण्णासाहेब माघारी घ्या, 50,000 देतो, 1 लाख रुपये देतो कदाचित, पण माझ्या कुटुंबाचा हा वारसा आहे. माझ्या आजोबा नेहमी म्हणायचे की आपल्या दारातल्या पडलेल्या पायतानावरून आपली किंमत ठरली जाते. बैमानी ज्याच्या रक्तात आहे त्या घरात क्रांती जन्माला येऊ शकत नाही. माझे अडाणी आजोबा होते, पण त्यांनी 17 वर्ष या हैदराबाद मुक्ती संग्राम लढ्यामध्ये घरादाराचे राखरांगोळी होईपर्यंत लढाई दिली आणि आपलं योगदान दिलं. त्यांचा वारसा माझ्या मनात कुठंतरी आहे. तो वारसा पुढे नेण्यासाठी, आदरणीय खडेकर साहेबांचा विचार पुढे नेण्यासाठी, संभाजी ब्रिगेडला राजसत्तेचं वैभव निर्माण करून देण्यासाठी हे स्वप्न माझ्या मनामध्ये घेऊन मी महाराष्ट्रात काम करतोय. कदाचित तुम्हाला कळत असेल नसेल, महाराष्ट्रात तुम्हाला दिसत असेल नसेल, प्रचंड चांगलं वातावरण आपल्या सगळ्याला आहे. आता तुम्हाला जास्त काम न पडता उद्यापासून इथं बसलेले जे काही आपले पदाधिकारी आहेत आणि गावागावामध्ये जे काही पदाधिकारी आहेत, प्रत्येक जिल्हा परिषद गटाचा पहिलं ग्रुप तयार करा. धनुभाऊ, पंचायत समितीचा गणाचा शीतलताई ग्रुप तयार करा महिलांचा. आपल्या ज्या काही तुमच्या बचत गटाच्या महिला 600-700 सगळ्या महिलांचे ग्रुप तयार करा आणि त्यात पहिला बॅनर टाकून द्या, संभाजी ब्रिगेड येणारी जिल्हा परिषद पंचायत समिती ताकदीने लढणार. हा मेसेज तुम्ही लोकांपर्यंत जाऊ दे. आणि अण्णासाहेब आता ज्या पद्धतीने म्हटले त्याप्रमाणे अण्णासाहेब पवार, धनुभाऊ तुम्ही, सोनकांबळे तुम्ही आणि पाटील साहेब तुम्ही आता वाहतूक आघाडीमध्ये आहात, तर आता हे नुसतं पद घेऊन चालत नसतं. तुमची टीम तुम्ही तयार करा आणि शीतलताई तुम्ही महिलाची टीम, पहिलं बूथ प्रमुखांचा एक मेळावा किंवा प्रशिक्षण शिबिर तात्काळ आयोजित करा. काम चांगले करता या ठिकाणी याचा मला आनंद आहे. आणि निश्चितपणाने मी ही जिल्हा परिषद आणि पंचायत समितीला तुमच्या सगळ्यांच्या सोबत आहे, तन मन आणि माझ्याकडनं जी छोटंसं जमेल ती धन पण मला जे जमेल ते मी तुमच्यासोबत करेन अशी आपल्या सगळ्याला ग्वाही देतो. माननीय अण्णासाहेब आपल्या जिल्ह्याचे संपर्क प्रमुख या ठिकाणी आले त्याबद्दल आपल्या सगळ्यांचा आभार मानतो. आणि सगळ्यांनी त्या ताकदीने काम केलं पाहिजे. तुम्ही ब्रिगेडचं नाव मोठं करण्यासाठी आपण प्रत्येकाने काम करावं आणि शरद भैयाची ही जी ताकद आहे अजून वाढवत राहावं अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. आणि आपण जो सन्मान केला त्याबद्दल पुन्हा एकदा आभारी आहे.
या जिल्ह्याचे संपर्क प्रमुख, या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष आणि महाराष्ट्राचे नेते अभिमन्यू पवार साहेबांनी तुम्ही जे आम्हाला मार्गदर्शन केलं, आमच्यात आजपर्यंत फक्त लढतो ही इच्छा होती, पण याच्यापेक्षा 10 पटीने इच्छा एवढी झाली की आता पडल्याशिवाय पर्याय नाही. आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे मैदान आहे, फक्त मैदानात घोडा घेऊन उतरायचं राहिलेला आहे आणि घोडा घेऊन 100% आम्ही मैदानात उतरू असं या ठिकाणी शब्द देतो. हा बैठकीस प्रदेश कार्यक्रम संपर्क प्रमुख, महाराष्ट्राचे नेते आणि मराठा सेवा संघाचे आमचे जिल्हा कार्याध्यक्ष उपस्थित राहिला आणि त्याचबरोबर संभाजी ब्रिगेड उमरगा, संभाजी ब्रिगेड महिला आघाडी उमरगा, तुळजापूर, लोहारा सगळे त्या ठिकाणी उपस्थित राहिला. त्याबद्दल सर्वांचेच आणि मान्यवरांचेच सगळ्यांचे आभार मानतो आणि ही मीटिंग संपली असं या ठिकाणी जाहीर करतो. थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.